नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मांजरी इथल्या आझाद कोऑपरेटिव्ह क्रेडिट सौहार्द सहकारी संघाच्या पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध करण्यात आली. संघाच्या अध्यक्षपदी सिकंदर अली तांबोळे यांची तर उपाध्यक्षपदी रावसाहेब अण्णाप्पा नरवाडे यांची सर्वानुमते निवड झाली आहे. यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून कुंतीनाथ शिरहट्टी यांनी काम पाहिलं. प्रारंभी उपस्थितांचे स्वागत व्यवस्थापक राजेंद्र यादव यांनी केले. मुदून अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मावळते अध्यक्ष बसाप्पा कोकणे, उपाध्यक्ष ज्योतिराम लोकरे आणि विविध उद्देशीय प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाच्या अध्यक्षपदी मोहन लोकरे तर उपाध्यक्षपदी पांडुरंग माने यांच्या निवडबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी संघाच्या पंचवार्षिक निवडणुकीत संचालक म्हणून अविरोध निवड झालेले समशेर मतेबाई मनसूर, अपराज मोला तराळ, राजकुमार पाटील, बीबीजान मुल्ला, मदिना तराळ, संस्थापक अप्पा मुल्ला, नामदेव बाणे यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी संघाचे अध्यक्ष तांबोळे बोलताना म्हणाले, सभासदांच्या विश्वासास पात्र राहून सर्व संचालक मंडळ, कर्मचारी यांच्या सहकार्यातून संघाच्या प्रगतीसाठी प्रामाणिक प्रयत्नशील राहून संघाला नावलौकिक मिळवून देण्याची ग्वाही दिली. यावेळी प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाचे अध्यक्ष मोहन लोकरे बोलताना म्हणाले, सहकारी संस्थेत राजकारण विरहित कामकाज केल्यास संघाची प्रगती ठरते. त्यामुळं ग्रामीण भागातील सहकारी संस्था आज खऱ्या अर्थानं नावारूपास येत आहेत असं म्हटलं. बापू मुल्ला तराळ यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उमर जमादार यांनी केलं तर आभार इम्रान तांबोळे यांनी मानले. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
आमच्या the Azad cooperative credit society limited Manjari या शाखेची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध झालेली आहे. त्याच्यामध्ये पहिला अप्पा बादशाह मुल्ला संस्थापक चेअरमन, म्हणजे 12 जणांची यादी: बसप्पा अण्णाप्पा कोकणे, ज्योतिराम बाळू लोकरे, शमशेर मोहम्मद अली मत्तेबाई, सिकंदर अली तांबोळी, रावसाहेब अण्णाप्पा नरवाडे, मनसूर दसगीर अपराज, मौला हुसेन तराळ, राजकुमार आदगौडा पाटील, मदिना सय्यद तराळ, बेबीजान बापू मुल्ला, नामदेव परशुराम बाणे. आणि ST seat इथं कोण नसल्यामुळं ती एक जागा रिकामी आहे. हे 12 सदस्य आता आपल्या इथं बिनविरोध निवडून त्यांचं हे म्हणजे जाहीर केलेलं आहे. त्याच्यामध्ये आज अध्यक्ष उपाध्यक्ष निवडसाठी या ठिकाणी सर्व संचालकांना इथं बोलवलेलं आहे. त्या अध्यक्ष उपाध्यक्ष ह्याच्यामध्ये श्री सिकंदर अली तांबोळी यांचं अध्यक्ष या ठिकाणी नेमणूक करण्यात आलेली आहे. बिनविरोध निवड झालेली आहे. आणि उपाध्यक्ष पदासाठी रावसाहेब अण्णाप्पा नरवाडे यांची बिनविरोध निवड झालेली आहे. याला सर्वानुमते सगळ्यांचं सहमत आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.